आमचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आठवण करून दिली, ज्यावेळी आपलं सरकार इथे नव्हतं त्यावेळी फलटण ते पंढरपूर जी रेल्वे आहे त्या रेल्वेकरता आम्ही केंद्र सरकारमध्ये गेलो आणि केंद्र सरकारला विनंती केली की फलटण ते पंढरपूर रेल्वे तुम्ही सुरू करा. त्यांनी तात्काळ पत्र दिलं की राज्य सरकार त्यांचा वाटा उचलायला तयार असेल तर आम्ही पैसे द्यायला तयार आहोत. 2-2.25 वर्ष मी आणि रणजित दादा सातत्याने सरकारकडे चकरा मारत होतो, पण हे इतकं अजब सरकार होतं, केंद्र सरकार पैसे द्यायला तयार आहे तरी या सरकारने निर्णय घेऊन टाकला होता की आम्ही रेल्वेच्या एकाही प्रकल्पाला महाराष्ट्राचा वाटा देणार नाही. 2 वर्षात शेकडो प्रकल्प, हजारो कोटी रुपयाचे प्रकल्प हे त्या ठिकाणी मंजुरीविना पडले होते. त्यामुळे आता रणजित दादा चिंता करू नका, आपण सगळ्या प्रकल्पांकरताचं जनरल पत्र तर पाठवूनच दिलं आहे की रेल्वे प्रकल्पांकरता महाराष्ट्र आपला हिस्सा द्यायला तयार आहे, पण लवकरच स्पेशली फलटण ते पंढरपूर ही जी तुमची रेल्वे आहे याला महाराष्ट्राचा वाटा देण्याचा पत्र हे येत्या 8 दिवसात आम्ही कॅबिनेटला तो प्रस्ताव आणून आणि ते पत्र देखील केंद्र सरकारला पाठवू, हे या निमित्ताने सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंढरपूर हे तीर्थक्षेत्र, वारकरी सांप्रदायिक याला भूवैकुंठ म्हणत आले आहेत. खरं तर पंढरपूर हे तीर्थक्षेत्र ब्रॉडगेज रेल्वे मार्गाने जोडले जावे हे स्वर्गीय माजी आमदार तात्यासाहेब डिंगळे यांचं स्वप्न होतं. 1960 पासून पंढरपूरसाठी आणखी एक रेल्वे मार्ग प्रलंबित होता, तो म्हणजे पंढरपूर लोणंद रेल्वे मार्ग. यासाठी प्राथमिक सर्वे देखील रेल्वेनं केला होता, पण हा मार्ग पुढे कित्येक दशके रखडला. पंढरपूर लोणंद रेल्वे मार्ग पुन्हा चर्चेत आला तो केंद्रात मोदी सरकार आल्यानंतर. तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू हे अकलूज येथे स्वर्गीय माजी आमदार शंकरराव मोहिते पाटील यांच्या जन्मशताब्दी सोहळ्यास उपस्थित राहिले आणि त्यावेळी त्यांनी पंढरपूर लोणंद रेल्वे मार्गासाठी शब्द दिला, पण फारशी कार्यवाही होताना दिसून आली नाही. 2 महिन्यांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मंगळवेढा तालुक्यात आवताडे शुगरच्या कार्यक्रमासाठी आले. त्या ठिकाणी भाषणात शब्द दिला, पंढरपूर फलटण रेल्वे मार्गासाठी राज्य सरकार आपला वाटा उचलेल आणि आज 921 कोटी रुपये राज्य सरकार यासाठी निधी देईल असा निर्णय नुकताच राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेत आपला शब्द खरा केला.
तर केंद्र सरकारनेही या रेल्वे मार्गासाठी नुकताच सादर केलेल्या वार्षिक बजेटमध्ये तरतूद केल्याने पंढरपूर फलटण रेल्वे मार्गाच्या प्रत्यक्ष कामास येत्या काही दिवसात सुरुवात होईल अशीच अपेक्षा व्यक्त होत आहे. अवताडे शुगर्स अँड डिस्लरीच्या प्रथम गळीत हंगामाच्या शुभारंभासाठी आल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द खरा केला आणि यामुळे सध्या पंढरपूर शहरात जागोजागी राज्य सरकारने पंढरपूर फलटण रेल्वे मार्गासाठी 921 कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याबद्दल आमदार समाधान आवताडे समर्थकांकडून जाहीर आभाराचे डिजिटल फलक झळकले असल्याचे दिसून येत आहेत.